हीच ती योग्य वेळ भगवा खांद्यावर घेण्याची खासदार दहर्शील माने कोची हो येथील काही दिवसांपूर्वी अनेक क्षेत्रात यशस्वी झालेल्या आणि शासकीय परीक्षेतून यश संपादन केलेल्या सुपुत्रांचा कौतुक सोहळा पार पाडण्यात आला यावेळी या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून हातकलंगले लोकसभेचे खासदार दहरशील माने तसेच शिरोळ विधानसभेचे आमदार राजेंद्र पाटील याड्रावकर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम सोहळा पार पडला यावेळी खासदार दहरशील माने बोलत असताना हातकलंगले पंचायत समितीचे माजी उपसभापती अजय बापूसाहेब पाटील यांना उद्देशून बोलताना हीच ती योग्य वेळ भगवा कांद्यावर घेण्याची असे प्रतिपादन दहरशील माने यांनी केलं ज्यावेळी खोची गावच्या विकासासाठी खासदार म्हणून दहरशील माने यांनी सर्वात जास्त निधी दिला असे प्रतिपादन हातकलंगले पंचायत समितीचे माजी उपसभापती अजय पाटील यांनी केलं तसेच खोचीगावच्या बेरोजगार अनेक तरुणांना शरद साखर कारखान्याच्या वतीनं रोजगार उभा करण्यात आला खोची हे गाव माझ्या मतदारसंघात येत नाही तरीसुद्धा या गावावर विशेष प्रेम आहे माझे असे प्रतिपादन शिरोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री राजेंद्र पाटील याट्रावकर यांनी केलं यावेळी खोचीगावच्या यशस्वी सुपुत्रांचा सन्मान आणि सत्कार करण्यात आला कला क्रीडा संस्कृती आणि शैक्षणिक तसेच शासकीय विभागात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या तरुण तरुणी आणि ग्रामस्थांचा सत्कार करण्यात आला तसेच मराठा भवन उभारणीसाठी अहोरात्र झटणाऱ्या मराठा समाजातील तरुणांचा सन्मान करण्यात आला बौद्ध समाजातील तरुणांनीही विविध मागणीची निवेदन आणि धरणग्रस्त बांधव यांनी आपल्या अडचणीचे निवेदन खासदार माने यांना दिलं यावेळी राजकुमार पाटील रमेश जाधव किरण पाटील यदुराज सूर्यवंशी नंदकुमार पाटील अमोल पाटील जयराज पाटील अभय पाटील अमोल मग्दूम सोनाजी वाघ सुजित पाटील बाळासाहेब पाटील अजय पाटील युवा मंचाचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमार बाबर यांनी केलं इंडियाचा आवाज निपसाठी प्रदीप जाधव Thank you